हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांच्या आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. तर आत्ता वाजलेले आहेत 5, 5:15 वाजलेले आहेत, 5 वाजून 20 मिनटं झालेले आहेत आणि आत्ता मी उठलेली आहे. मी उठली आणि लगेच बाळसुद्धा उठून गेलं. बघू शकता तुम्ही कसं माझ्याकडं बघतंय आणि त्यालासुद्धा घेतलं मग, कारण तो राहत नाही, मग झोपत नाही. नंतर मी जर उठली तर तो लगेचच उठून जातो, म्हणून चला म्हटलं त्याला पण घेऊन घेते माझ्यासोबत वरती आणि त्याच्या आजीजवळ देऊन देते. मग आजी सांभाळेल किंवा आजी त्याच्याजवळ ते म्हणजे आजीजवळ झोपवेल आणि मग मी माझे कामं करेल. तर त्याला पण वरती नेलं आणि मी माझ्या कामाला लागले आणि त्याला आजीजवळ दिलं. तर इथं आंघोळ करायला पहिलं पाणी तापवायला म्हणजे हीटर चालू केलं, कारण म्हणजे आता उन्हाळ्याचं एवढं काही गरम पाणी लागत पण नाही, तरी जास्त थंड पण पाणी म्हणजे जसं थंड पण राहत नाही, पण सवय झाली आहे थोडं गरम पाणी घेण्याची, म्हणून गरम पाणी करून घेते. आणि आंघोळ वगैरे झालेली आहे. तर आज खूप लवकर उठलेली आहे, थोडं बाळ उठलं तरी पण म्हटलं जाऊ दे, कारण आज मला करायच्या होत्या बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या, म्हणून आज थोडं लवकर उठले, कारण दुपारी मग ऊन खूप होऊन जातं, परत मग आवरायचंसुद्धा असतं घरातलं आणि परत हे एक्स्ट्रा जर कामं आली तर मग म्हणजे मॅनेज करायला खूप असं कठीण जातं. त्यात बाळ असतं आणि दुपारी ऊन खूप असतं, म्हणून उन्हाच्या आत सगळी कामं झाली तर बरं पडतात, म्हणून मग लवकरच उठले आज. असं पण मी लवकरच उठत असते, पण थोड्या लवकर आज उठली आहे याच्यामुळं कामामुळं. तर इथं मस्त चहा वगैरे घेऊन घेतला, बटाटे शिजायला टाकून दिलेले आहेत. 1 किलो म्हणजे 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे शिजेपर्यंत मी जी झाडझुडची कामं होती तीसुद्धा करून घेतलेली आहेत आणि तोपर्यंत इथं मस्त बटाटे शिजून गेलेली होती आणि 1 किलो साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला होता हा, तर तो मस्त भिजून गेलेला आहे. आणि आता अर्धा अर्धा किलोचं मी करणार आहे, कारण 1 किलो एवढं होत नाही, कालवता वगैरे येत नाही एवढं व्यवस्थित, म्हणून अर्धा अर्धा किलोचं तर प्रमाण घेत आहे मी. तर अर्धा किलो साबुदाणा घेईल आणि इथं 1 किलो बटाटा पहिलं शिजून घेतलेला आहे आणि त्याची सगळी सालं मी काढून घेत आहे. बटाटा जास्त पण शिजवायचा नाही, थोडा कमीच शिजून द्यायचा, मग ते साल पण काढता येत नाही, काहीच नाही, पूर्ण असं हे होतं. तर पूर्ण बटाटा शिजून घेतलेला आहे आणि सालसुद्धा काढून घेतलेली आहे. इथं साबुदाणा आता भिजत घालून सॉरी शिजून घेते थोडासा पाण्यात. तर सगळ्यांची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, तर माझी पद्धत ही अशी आहे. तर असं केल्याने खूप छान अशी खुसखुशीत चकली होती खरंच.
तर इथं मी अर्धा किलोला हिरवी मिरची वापरणार आहे आणि अर्धा किलोला लाल मिरची वापरणार आहे. तर अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे, भिजत घालून घेतलेला होता रात्री, त्यासाठी मी 2 तांबे इथं पाणी टाकलेलं आहे, 1.5-2 तांबे. जास्त व्यवस्थित भिजलेला असला तर 1-1.5 तांब्यात होऊन जातं आणि थोडासा असा कोरडा साबुदाणा असला तर 2-1 तांबे पाणी लागतं, याचं प्रमाण असं आहे. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी इथं 1.5-2 तांबे पाणी घालून घेतलेलं आहे. जर पाणी आपल्याला वाटलंच टाकायचं तर आपण वरून गरम करूनसुद्धा थोडंफार टाकू शकतो. तर त्याच्यात मी मीठ चवीनुसार टाकून घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची मस्त बारीक करून मिक्सरमध्ये ती टाकून घेतलेली आहे थोडीशी चवीनुसार. तुम्हाला कसं लागतं तिखट फिकट ते तुम्ही टाकू शकता. ते पाणी वगैरे गरम होण्यासाठी ठेवलं आणि त्याच्यात साबुदाणासुद्धा टाकून दिला. ते आता बारीक गॅसवर मस्त शिजत राहतील तोपर्यंत मी जे आहे ते बटाटे सगळे असे बारीक किसून घेते. बटाटे किसायला खूप वेळ लागतो, कारण कसं ते पूर्ण चिकट होऊन जातात, म्हणजे असं व्यवस्थित किसता येत नाही, पटापट चिकट राहतो बटाटा म्हणून, आणि खूप हाताला लटकतं किंवा आपण किसणीने किसतो त्या किसणीलासुद्धा खूप लटकून जातं. आणि बटाटे किसताना आहे ना जे बारीक बारीक तुकडे निघतात ते सुद्धा बाजूला काढा, नाही तर मग चकली पाडायच्या वेळेस खूप असं अवघड जातं, व्यवस्थित चकली अशी मोकळी आपली पडत नाही. तर बघा इथं साबुदाणासुद्धा चाळत राहायचं आहे, कारण तो खाली लटकू नये म्हणून, नाहीतर बूड काही काही पातेल्यांचं पातळ असतं तर खाली लटकण्याची सुद्धा भीती असते, म्हणून आपण चाळत राहायचं, आपलं काम आपण करत राहायचं आणि गॅस फुल करायचा नाही, कमीच राहून द्यायचा. तर इथं बटाटा सगळं किसून घेतलेला आहे, बारीक तुकडे टाकडे होते जे निघतात थोडे थोडे ते सुद्धा मी बाजूला काढून ठेवलेले आहे, कारण कसं मग चकली पाडताना प्रॉब्लेम नको म्हणून. तर इथं सगळा बटाटा आता मी मिक्स करून घेणार आहे, काहीतरी धरायला घ्या नाही तर खूप गरम लागतं. तर इथं पातेलं म्हणजे एवढं काही गरम नव्हतं म्हणून मी धरलेलं होतं. तर असं कालवायला खूप असं अवघड जातं म्हणून मी अर्धा अर्धा किलोचं केलेलं आहे. आणि सोबतीला कोणी असलं तर मग बरं पडतं, मी एकटीच करणार आहे म्हणून मग मी थोडं थोडंच केलं. तर इथं सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि बटाटा काही शिजवायचा नसतो, फक्त गरम याच्यात बटाटा टाकून दिला आणि एक मस्त एखादा मिनटं पण आपण झाकून ठेवलं ना कमी गॅसवर तरी होतं, एक मिनटं पण नाही, फक्त आपण असं कालवून जरी घेतलं तरी होतं. बटाटा शिजलेलाच असतो आधी. आणि इथं बघा सोऱ्याने खूप असं म्हणजे अवघड जातं, त्यामुळे मी ही पिशवी घेतलेली आहे, तेलाची म्हणा किंवा आपल्या मिठाची पिशवी, ज्याला कोपरा असतो बघा ती पिशवी घेतलेली आहे मी. त्याच्याने कसं चकली एकदम छान पडते अशी, तुम्ही बघू शकता खूप छान पडते. जास्त मी कोरडं पण केलेलं नाही आहे, कारण कसं ते खूप असं अवघड जातं करायला, म्हणून मी जास्त कोरडं करत नाही आणि त्या भानगडीत पडत पण नाही. आपलं हे असं थोडंसं पातळच करायचं आणि मस्तपैकी चालू द्यायचं, कसे लवकर पण होतात. आणि आता ऊन आहे म्हणून खूप असं अवघड जातं उन्हाचं, म्हणजे उन्हाचा त्राससुद्धा होतो, म्हणून जसं आपल्याला लवकर करता येईल त्या पद्धतीने करा. मला अशा पद्धतीने लवकर जमतं. हे पिशवीने कसं पटापट थोडंसं बॅटर पातळ पण असलं तरी पटापट चकल्या पडतात आणि लवकर होतं.
आणि हाय ना बटाटा मोजकाच घाला. जर 1 किलो साबुदाणा असला तर 2 किलोच बटाटे घाला. बटाटे जास्त घातले तर काय होतं माहिती का, चकली आपली लाल पडते अशी. जर आपण तळायला घेतली ना तर पूर्ण लाल होऊन जाते. बटाटा जास्त असल्यामुळे तो बटाटा पूर्ण लाल लाल दिसतो आणि चकली म्हणजे खायला जरी छान लागली तरी दिसायला काही व्यवस्थित दिसत नाही. तर माझं थोडंसं असंच काही झालं आहे, कारण मी ना बटाटा म्हणजे असा अंदाजे घेतला होता, तर मला वाटलं थोडा जास्त झाला काय, आता बघू. मोजूनच घ्या बटाटा खरंच. तर इथे सगळ्या चकल्या पाडून घेतल्या दुपारी आणि मस्त आता वाळून गेलेले आहे. हा दुपारचा टायमिंग आहे, 3-4 वाजेचं, सकाळी 12-1 वाजता मी टाकलेल्या, तर मस्त वाळून गेलेल्या. आता पलटवून देते, कारण कसं मग दोघे साईडने सुकल्या पाहिजे व्यवस्थित, अशा कडक झाल्या पाहिजे म्हणून पलटवून देते, नाहीतर मग खालची बाजू पूर्ण ओलीच राहील आपण पलटवली नाही तर. तर सगळ्या चकल्या अशा व्यवस्थित एक एक करून सगळ्या पलटून दिल्या आणि त्यानंतर मग बघू शकता दिवसभर वाळून मस्त कोरड्या झाल्या ह्या चकल्या. दिवसभर जरी वाळल्या नाही, कडक ऊन असलं तर दिवसभरात वाळून जातात, आणि जर ऊन कडक नसलं तर असं थोडं थोडं असं मध्ये मध्ये ओलसरपणा असतो चकलीमध्ये, म्हणून व्यवस्थित वाळून घ्या. जर कडक ऊन असलं तर काय नाही, दिवसभरात मग एकदम कडक आपली कुरकुरीत चकली अशी वाळून जाते. आणि त्यानंतर मग मी थोडं तळून बघितलं चकल्या कशा झाल्या कशा नाही, तर खूप छान स्वादिष्ट झाले आणि अशा खुसखुशीत असं म्हणजे जिभेवर विरघळणाऱ्या झाल्या, बघू शकता तुम्ही, खूप छान चकल्या झाल्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटू नेक्स्ट.